नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षक हो, पालकमंत्री पदाची घोषणा झाल्यानंतर Latur जिल्ह्यामध्ये नवनियुक्त पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले हे Latur ला येऊन गेले. त्यांचे Latur ला दोन दौरे झाले. बऱ्याच कालावधीनंतर लातूरकरांना एक चांगला पालकमंत्री, आदर्श पालकमंत्री अनुभवायला मिळाला. प्रजासत्ताक दिनी पहिल्या कार्यक्रमाला Latur च्या जिल्हा क्रीडा संकुल मैदानावर अक्षरशः प्रचंड गर्दी झाली होती. अशी गर्दी कोणत्याही ध्वजारोहणाच्या प्रसंगी झाली नव्हती. ते स्टेडियम अक्षरशः विद्यार्थी, नागरिक, जनता यांनी पूर्णपणे भरून गेले होते. एवढी उत्सुकता त्या ठिकाणची पाहिल्यानंतर असं वाटलं की छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज शिवेंद्रराजे Latur ला येत आहेत हे पाहण्यासाठी ती गर्दी होती आणि लातूरकरांची ती गर्दी उत्स्फूर्त होती असं म्हणायला काही हरकत नाही. पण त्यानंतर त्याच पहिल्या दौऱ्यामध्ये जे काही कार्यक्रम झाले आणि नंतर जे काही कार्यक्रम झाले दुसऱ्या दौऱ्यामध्ये, त्यानंतरची गर्दी मात्र अक्षरशः ही लाभार्थ्यांची गर्दी असावी, ही गर्दी ठेकेदार प्रवर्गातील लोकांची असावी असं एक वातावरण निर्माण झालं होतं. या दौऱ्यामध्ये अक्षरशः लाभार्थी म्हणणाऱ्या किंवा ठेकेदार होऊ इच्छिणाऱ्या किंवा हितसंबंधी नागरिकांनी प्रचंड प्रचंड अशी गर्दी केली. पहिल्या दौऱ्यातच प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण कार्यक्रम संपल्यानंतर प्रत्येक कार्यक्रमात अशी काही गर्दी केली की राजांना सर्किट हाऊसच्या बेडरूमपर्यंत देखील एकट्याच नागरिकांनी सोडलं नाही, तिथपर्यंत नागरिकांनी एंट्री केली. तेच म्हणून की काय, पालकमंत्र्यांच्या दुसऱ्या दौऱ्यामध्ये एवढा कडक कडक असा स्वरूपाचा बंदोबस्त ठेवण्यात आला की त्यावेळी मात्र सर्वसामान्य नागरिकांना राजांना अर्थात पालकमंत्र्यांना भेटता आलं नाही. दुसऱ्या दौऱ्यामध्ये डी पी डी सी बैठक होती आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पालकमंत्र्याला निवेदन देण्यासाठी म्हणून शेकडोच्या संख्येने लहान मोठे गरीब महिला तरुण निवेदन देण्यासाठी तिथं आले होते, पण त्यांना भेटू दिलं नाही. अक्षरशः गेट बंद करून ठेवण्यात आले. लोक त्यावेळी अक्षरशः जाब विचारत होते की आम्हाला पालकमंत्र्याला भेटायचं आहे, आम्हाला त्यांना निवेदन द्यायचं आहे.
पोलिसांनी त्यांच्या समोर गर्दी होऊ नये म्हणून कितीही प्रयत्न केला असला तरी कार्यकर्त्यावर मात्र किंवा लाभार्थी किंवा ठेकेदार वर्गातील कार्यकर्त्यावर मात्र कोणत्याही स्वरूपाचा परिणाम झाला नाही. त्यांनी याही वेळी गर्दी करायची ती केलीच. पालकमंत्री शिवेंद्रराजे हे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये डी पी डी सी बैठकीसाठी आले होते. बऱ्याच कालावधीनंतर प्रत्यक्ष हजर राहून पालकमंत्री हे डी पी डी सीमध्ये बैठक घेत होते. त्यावेळी सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि जिल्ह्यामध्ये एकमेव असलेले विरोधी पक्षाचे आमदार latur शहरचे अमित देशमुख हेही या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये पालकमंत्री आले, पण अशी त्या बैठकीला उपस्थित असणाऱ्या लोकप्रतिनिधीमध्ये किंवा इतर पदाधिकाऱ्यामध्ये फारसा उत्साह असा काही दिसून येत नव्हता. जसा उत्साह आपल्या जिल्ह्यातील पालकमंत्री कोणी झाला आणि तो बैठकीला येतो त्यावेळेसचा उत्साह यात दिसत नव्हता. या बैठकीमध्ये मात्र अनेक आरोप प्रत्यारोप करण्यात आले. अर्थात महायुतीतील जे कोणी आमदार आहेत, जे पदाधिकारी आहेत ते या राज्यकारभारावर टीका अजिबात करणार नाहीत, कारण त्यांचंच ते हे सरकार आहे. पण latur जिल्ह्यामध्ये एकमेव असे असलेले काँग्रेसचे आमदार अमित देशमुख यांनी मात्र या बैठकीमध्ये अक्षरशः या जिल्ह्यात प्रशासकीय पातळीवर जे काही कामे होत आहेत, ज्या काही योजना राबविल्या जात आहेत त्यात कशा स्वरूपाचा भ्रष्टाचार होत आहे याचे अक्षरशः वाभाडे काढले. अमित देशमुख यांनी या बैठकीमध्ये जिल्ह्यामध्ये होत असलेले गैरप्रकार, होत असलेले अवैध धंदे, गुन्हेगारी वृत्ती वाढत असल्याचे प्रकार निदर्शनास आणून दे दिल्यानंतर राजांना अर्थात पालकमंत्र्यांना मात्र ठोस असं काही सांगता आलं नाही. नेमके अमित देशमुख यांनी या बैठकीमध्ये काय आरोप केले आहेत आपण त्यांच्या शब्दात ऐकूयात.
दुर्दैवानं laturमध्ये काही विभागांमध्ये भ्रष्टाचाराची प्रकरणं ही ऐकण्यात येत आहेत. म्हणजे अगदी म्हणजे मी असं इथं बोलू नये, अनेकदा या संदर्भामध्ये आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना, आयुक्तांना, जिल्हा पोलीस अधीक्षकांना, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना हे सांगितलेलं आहे. पण कुठल्याही विभागाचं नाव मला घ्यायचं नाही. जिल्हाधिकारी महोदय, पालक सचिव महोदय, आपलं मी लक्ष वेधू इच्छितो की laturची जी काही संस्कृती आहे, laturचा जो काही पारदर्शक कारभार आहे, इथं जर सामान्य माणसाची पिळवणूक होत असेल तर ते मला असं वाटतं की laturच्या परंपरेला कुठेतरी ठेच पोहोचवणारं ते राहील.
Latur ची एक उज्ज्वल परंपरा राहिलेली आहे. मला आरोप प्रत्यारोप करायचे नाहीत, मला कुठेही कुठल्या विभागाचं नाव घ्यायचं नाही आहे, कारण आपण अशा बैठकीमध्ये एखाद्या विभागाचं नाव घेतलं तर ते मला असं वाटतं की योग्य होणार नाही आणि म्हणून मला असं वाटतं की याकडे आपण लक्ष द्यावं.
अमित देशमुख यांनी या बैठकीमध्ये पालकमंत्र्यांना अक्षरशः सुनावलं असं म्हणता येईल अशी परिस्थिती त्यांच्या बोलण्यातून निर्माण झाल्याचे दिसून येत होते. या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत. विशेष करून महापालिका पातळीवर ज्या योजना राबवल्या जात आहेत, ज्याला केंद्र सरकारचा निधी आहे, त्यांच्या दर्जाबाबत मात्र प्रचंड नाराजी दिसून येत होती. ही कामे यात भ्रष्टाचार झाला नसेल पण हे गैरपद्धतीने चालू आहेत असा एक सूर या बैठकीमध्ये उपस्थित केला जात होता. एकूणच या जिल्ह्यामध्ये देखील आता ज्या पालकमंत्र्याकडे सार्वजनिक बांधकाम खातंही आहे, या latur जिल्ह्यामध्ये नेमके रस्ते सार्वजनिक बांधकाम विभागाचे कोणते, राष्ट्रीय महामार्गाचे कोणते, जिल्हा परिषदेचे कोणते, महापालिकेचे कोणते, हाही एक प्रश्न आहे. या ठिकाणचं सार्वजनिक बांधकाम विभाग जे आहे ते न्यायालयाच्या पलीकडचं असं काहीतरी आहे. जनता आणि हे खातं यांचा तर संबंधच येत नाही. नेमके किती कामं चालू आहेत, कसे चालू आहेत, किती अर्धवट आहेत, किती पूर्ण झाले आहेत याची कुठेही माहिती नाही. किंवा जनताभिमुख सरकार असं म्हणत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी जनतेपर्यंत जाऊन त्यांचं समाधान कधीच करत नाहीत. मग समाधानकारक काम होण्यासाठी पालकमंत्र्यासमोर मोठं प्रश्न आहे किंवा मोठं आव्हान आहे. Latur जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून शिवेंद्र राजे यांच्या नावाची घोषणा झाली आणि ते पंचवीस जानेवारीला laturला येणार, त्यांचा हा पहिला दौरा निघाला. त्यावेळी माहिती व जनसंपर्क विभागाच्या वतीने शिवेंद्र राजे यांनी मी या दौऱ्यात किंवा laturला येणाऱ्या प्रत्येक दौऱ्यामध्ये मी कोणत्याही स्वरूपाचं हार घेणार नाही, पुष्पहार स्वीकारणार नाही, शाल श्रीफळ घेणार नाही असं आवाहन केलं होतं. पण राजाने केलेले आव्हान त्यांच्यासमोर आव्हान ठरलं आहे. कोणी हे नियम पाळले नाहीत. केवळ प्रशासकीय पातळीवर जिल्हाधिकारी असतील, पो पोलीस अधीक्षक असतील किंवा इतर प्रशासकीय अधिकारी त्यांनीच मात्र या आदेशाची किंवा राजाने पालकमंत्र्यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद दिला आणि पुस्तक स्वरूपात भेट देऊन त्यांनी त्यांचं स्वागत केलं. पण कार्यकर्ते म्हणणारे की किंवा ठेकेदार प्रवर्गातील जे कोणी पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ना, त्यांनी अक्षरशः राजांच्या आव्हानाला धुडकावलं आणि मोठ्या प्रमाणात कोणी जेसीबीने फुलाचा वर्षाव करून स्वागत केलं, कोण मोठमोठे पुष्पहार आणले, मोठमोठ्या प्रतिमा त्यांना देऊन स्वागत केलं, भारीतल्या भारी अशा शाल देऊन त्यांचं स्वागत केलं आणि राजांच्या इच्छेविरुद्धात त्यांनी अशा स्वरूपाचं वर्तन केलेलं आहे.
आम्हाला असं वाटतंय राजे आता तिसऱ्या दौऱ्यात येतील किंवा त्यांनी सांगितलं की आम्ही वारंवार laturला भेटी देणार आहोत, तर या प्रत्येक दौऱ्याच्या वेळी त्यांच्या भोवताली जी ठेकेदार प्रवर्गातील लोक आहेत ना किंवा जे लाभार्थी होऊ इच्छिणारे आहेत यांची गर्दी हे निश्चित वाढत आहे. त्यांच्यासमोर या जिल्ह्यात होत असलेले निकृष्ट कामं आहेत, या जिल्ह्यात होत असलेले अवैध बांधकामं आहेत, या जिल्ह्यामध्ये चालत असलेले अवैध धंदे असतील, या याचं तर आव्हान आहेच आहे, पण त्यांनी केलेल्या आव्हानाचं देखील त्यांच्यासमोर आव्हान आहे. एखादा मंत्री किंवा पालकमंत्री, मुख्यमंत्री कुठल्याही पक्षाचा अस असो, पण त्यांचा लाभ घेणारे लाभार्थी मात्र ठराविक असतात, ठरलेले असतात. ते त्यांना ते कोणत्या पक्षाचे आहेत याचा काही फरक पडत नाही आणि ते चटकन जवळ पोहोचू शकतात, चिटकू शकतात. अशा स्वरूपाची स्थिती आज latur जिल्ह्यात झाली आहे, जी की इतरत्री होत असावी. तर आमचं असं एक आव्हान आहे या latur जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्र राजे यांना की राजे, तुम्हाला घेरलं चाललं आहे, प्रत्येक दौऱ्यात तुम्ही सावध व्हा आणि असे जे लाभार्थी लोक आहेत, लाभार्थी कार्यकर्ते आहेत यांच्यापासून तुम्ही सावध व्हा, ते आपणास घेरत आहेत असं वाटतंय. आपण राजे आहात आणि खऱ्या अर्थाने राजाचे आपण वंशज आहात, तर तुम्ही या प्रत्येक दौऱ्यामध्ये जनतेला भेटायला, सहजपणे भेटायला उपलब्ध व्हावे असं आम्हाला वाटतंय. आपण घेरले जाऊ नये अशी आमची अपेक्षा आहे. नमस्कार.
Audio Jungle.